हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं फुल डे रूटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ते सुद्धा रविवारचं. रविवार म्हटला की काही महिलांना इतर दिवसापेक्षा डबल कामं असतात आणि ज्या वर्किंग वुमन असतात ना त्यांना तर विचारूच नका. त्यांचं प्लॅनिंग ठरलेलं असतं की रविवारी हे करायचं, ते करायचं, दळण द्यायचं, स्वतःसाठी टाईम द्यायचं, बरंच कामाचं प्लॅनिंग त्यांच्या डोक्यामध्ये चालू असतं आणि एक दिवस असा असतो की आराम करावा, पण तो आराम न करता कामामध्ये दिवस कधी जातो कळत नाही. आणि माझ्यासारख्या जर हाऊसवाईफ असाल ना तर मला तर असं वाटतं तो रविवार येऊच नाही, कारण का इतर दिवसापेक्षा ना मला त्या दिवशी खूप कामं असतात. कोणती कोणती कामं ना तर ती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेत. आता इथे नेहमीपेक्षा उशिरा उठले, म्हणजे सोमवार ते शनिवारी लवकर उठावं लागतं, टिफिन बनवावं लागतो, मुलांचं आवरावं लागतं, मिस्टरांचं आवरावं लागतं आणि रविवार हा असा दिवस असतो की आरामाचा, रिलॅक्स. पण तो रिलॅक्सपणा आपल्याला नसतो, बाकी घरातल्या इतर मेंबर्सना असतो. तर आता इथे मी उठले, केस वगैरे धुतले, कारण का रविवार म्हटल्यानंतर केस धुणं हे असतंच. थोडासा मी टाईमसुद्धा या दिवशी महिला देतातच प्रत्येकीला. तसंच मी सुद्धा माझे केस वगैरे धुतलेत. देवाची पूजा नेहमीपेक्षा तात्पुरती करून घेतली, म्हणजे दिवा लावला आणि धूप अगरबत्ती लावले, नाही ते इतर दिवशी मस्त देव वगैरे धुवून छान पूजा होते. पाच मिनटं का होईना देवासमोर आपण बसतो, पण या दिवशी नाही, कारण का उशिरा उठल्यामुळे ना सगळी कामं उशिरा होतात. घरातली माणसं उठतील त्याच्यानंतर आपला नाश्ता होतो, नाश्ता झाल्यानंतर घरातली कामं निवांत होतात, परत नाश्ता उशिरा होतो म्हणून जेवणसुद्धा एकदम उशिरा होतं. तर हे सगळं या दिवशी चालतं. आता मी थोडीशी ना बाहेर आले उन्हामध्ये, केस धुतलेत म्हणून सुकवायला, कारण का घरामध्ये आता थंडीसुद्धा भरपूर लागते. पंजाबमध्ये थंडी चालू झाली आणि तुम्ही पाहू शकता बाजूला असं एकदम धुकं धुकं दिसतंय. आणि मला एक कमेंट आलेली की ताई तुझ्या घराच्या बाजूचा म्हणजे क्वार्टरच्या बाजूचा परिसर दाखव ना. तर हा समोरचा भाग आहे आणि पूर्ण क्लीन केला आहे. आता तीन चार दिवस झाले ना इथे वर्किंग चालू आहे, म्हणजे सगळे साफसफाई करतायत. दोन वर्ष मी इथे राहिले पण कधी साफसफाई नव्हती झाली. आता जायच्या टायमाला सगळे साफसफाई चालू आहे, काहीतरी प्लॅन असावा त्यामुळं. आता मी चालले घरामध्ये, पाच दहा मिनटं थोडीशी बाहेर बसले. मी माझ्यासाठी वेळ देते. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आले की स्वतःसाठी वेळ द्या, कितीही काम असू द्या, कितीही तुम्ही एकत्र कुटुंबामध्ये राहा, पण स्वतःसाठी टाईम द्या.
तुम्ही इतरांसाठी कितीही करा, तुमची मान कापून त्यांच्यासमोर ठेवा, पण काही कुणाला फरक पडत नाही. म्हणून स्वतःसाठी जगा, हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. रविवार म्हटलं की काहीतरी नॉनव्हेज माझ्या घरी म्हणजे इथे होतंच, कारण का इतर दिवशी आम्ही नाही बनवत. रुद्राच्या पप्पांना वेळसुद्धा नसतो की जाऊन काहीतरी आणायला. आणि आधीमध्ये जरी मी त्यांना सांगितले ना की हे संपलंय ते संपलंय, मग त्यांची चिडचिड होते की मी जॉब पण करू, घरातलं सामान पण आणून देऊ. आता मला इथे ना सगळ्या गोष्टी लांब आहेत, मार्केटसुद्धा आणि कुठलं एखादं दुकानसुद्धा, नाहीतर मी जाऊन आणलं असतं. आणि ऑनलाईन सारखं किती मागवणार. बाहेर जर तीस रुपये किलो टोमॅटो असले ना की ह्या ब्लँकेटवरती पन्नास रुपये किलो असतात, मग परवडत नाही. कधीतरी एमर्जन्सी ठीक आहे. मग आज त्यांना सांगितलं की घरातल्या भाज्या वगैरे त्या संपून जातात. शुक्रवार शनिवारपर्यंत माझ्या सगळ्या भाज्या ह्या असतात ना फ्रेश, त्या संपून जातात. मग रविवारचं त्यांना सांगायचं की घेऊन या. त्यासोबत आज चिकन आणले आणि आता सात्विक उठला आहे, तर ह्याची गडबड आधीमध्ये भरपूर असते, त्याच्याकडं खूप लक्ष द्यावं लागतो, कारण का आता भरपूर मस्ती पण करतो आणि आता त्याला कळायला लागले तो ऐकत पण नाही. तर आता त्याला दूध वगैरे पाजते, त्याच्यानंतर मग घरातल्या बाकीच्या कामांना लागते. रुद्रा झोपले, रुद्राच्या पप्पांना सुट्टी असली तरी त्यांना कामावरती जावं लागतं, त्याच्यामुळे ते गेलेत. मला सामान वगैरे आणून दिलं आणि ते त्यांच्या ऑफिसला गेलेत. सात्विक आत्ताच उठला, तो झोपला होता ना म्हणून मी अंथरुणं काही काढली नव्हती, बाकी इतर कामाला लागले, कारण का रुद्राच्या पप्पांना जायचं होतं ऑफिसला. ते उशिरा उठले तरी त्यांना नाश्ता टाईम टू टाईम द्यावा लागतो, कारण का ह्या आर्मीवाल्यांना ना सुट्टी असली तरी त्यांना त्यांच्या टायमावरती जाग येते, म्हणजे त्यांना पाच वाजता ही जाग येतेच. थोडासा रिलॅक्स म्हणून ते झोपून असतात, पण ह्या लोकांना टाईम टू टाईम सगळं लागतं, खायलासुद्धा, नाश्तासुद्धा आणि बाकी इतर गोष्टीसुद्धा. मग त्यांचं आधी आवरून दिलं, त्यांना घालवलं आणि मी आता बाकी इतर घरातल्या कामांना लागले. तर मला एक अशी कमेंट आलेली की ताई सात्विक आता दीड वर्ष होऊन गेले त्याला, अजून तू अंगावरती पाजतेस का? तर हो, मी अजून त्याला अंगावरती पाजते, त्याने काय अजून सोडलं नाही. आणि जशी लहान मुलं मोठी होत जातात ना तशी जास्त पियायला बघतात, पण मी दोन सव्वा दोन वर्ष मी त्याला पाजणार आहे, कारण का ते आपल्यासाठी सुद्धा चांगलं आहे आणि लहान मुलांनासुद्धा चांगलं आहे. एकदमच लगेच तोडणार नाही आहे, कारण का तो अजून त्याच्या दाताने तो व्यवस्थित खात नाही, त्याला सगळं मॅश करून द्यावं लागतं, त्याच्यामुळे मी त्याला अंगावरती सुद्धा पाजते. आणि आता आमचं इथे आर्मीवाल्यांचं ना वेलफेअर असतं, दर महिन्याला वेलफेअर असतं. तर ह्या टायमाला ना मी गेली होती आणि नेमका तोच टॉपिक होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की लहान मुलांना दोन अडीच वर्ष तरी पाजायचं अंगावरती, कारण की आजकाल तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की महिलांना ब्रेस्ट कॅन्सर हा जास्त प्रमाणात होतो. त्याच्यामुळे ना जितकं बाळाला पाजाल, म्हणजे दोन अडीच वर्ष पाजाल ना, ते आईसाठी चांगलं असतं. म्हणून तुम्हालासुद्धा सांगते, तुमचंसुद्धा असं लहान बाळ असेल ना तर अडीच वर्ष बाळाला पाजा. आता इथे जी भाजी आणून दिली ना ती व्यवस्थित लावून घेते. आता थंडी असल्यामुळे मी काही फ्रीजमध्ये ठेवत नाही, एका अशा मोठ्या पातेल्यामध्ये ठेवून देते. आणि आज चिकन आणलं मी मगाशीच म्हटलं तुम्हाला, तर ते सुद्धा बनवायचं आहे, त्याच्यासाठी फ्रेश मसालासुद्धा मला बनवायचा आहे.
पण आधी ह्या भाज्या व्यवस्थित ठेवून देते. किचनवरती इतका पसारा होतो ना, आधीच इतका छोटा आणि त्याच्यामध्ये हे अशा भाज्या वगैरे आणल्या की खूप सारा पसारा होऊन जातो. त्या भाज्या ठेवून देते. कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे ते इथेच ठेवते, कारण का आता मला मसाल्याला लागणार आहे. आणि मी अजून चहासुद्धा घेतली नाही. नाश्ता रुद्राच्या पप्पांना पोहे केले होते सकाळी, ते आता गरम करते. तसं मला पोहे फ्रेश खायलाच आवडतात, नंतर गरम करून खायला अजिबात आवडत नाही, ते वातड होतात. पण आज इतका वेळ नाही भेटला, कारण का सात्विकसुद्धा उठला, मग त्याचं आवरावर त्याला भरवणं वगैरे ते सगळं केलं. आणि आता मी माझ्यासाठी चहा करते आणि पोहे गरम केले ते खाऊन घेते. दूधसुद्धा गरम करायचं तर ते सुद्धा गरम करायला ठेवते. सात्विकला त्याचं मी बनवून त्याला खाऊ घातलं. आज एक ॲपल, ओट्स, तूप आणि दूध असं शिजवून त्याला खाऊ घातलं. आणि आता हे थोडेसे पोहे, खरं म्हणजे पोहे मला असे अजिबात आवडत नाहीत, मला एकदम गरम गरम बनवल्या बनवल्या आवडतात, पण आज नाही टाईम भेटला. तर आता रुद्राचे पप्पासुद्धा आलेत आणि त्यांनासुद्धा चहा पाहिजे. आज रविवार होता ना, म्हणून प्रत्येकाला एक एक अंडंसुद्धा उकडलं होतं. थंडीमध्ये गरम पदार्थ खायला ना बरं वाटतं, गरम चहा, गरम दूध किंवा गरम गरम अंडी उकडलेली. आणि तसंही बुधवारी शुक्रवारी, कारण का त्या दिवशी चिकन वगैरे आणायला रुद्राचे पप्पा काय जात नाहीत, अंडी असतात. मग मी अंडी उकडून किंवा अंडा करी, अंड्याची बुर्जी हे काही ना काहीतरी बनवून खाते, कारण का अंडी खावी, अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, मुलांनासुद्धा द्या. आणि जर तुमचे केस गळत असतील ना तर केस गळतीवरती अंड्याचं सेवन नक्की करा. आणि जर तुम्ही व्हेज असाल ना तर मग डाळी सगळ्या मिक्स डाळी ना दुपारच्या जेवणामध्ये बनवायच्या आणि एक दोन वाटी तरी डाळ पियायची, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. आता इथे नाश्ता गप्पा मारत मारत मी नाश्ता करते आणि सात्विक छान खेळतोय, रुद्रासुद्धा उठले. आता परत रुद्राच्या पप्पांना जायचं आहे, कारण का गाडीची कामं किंवा सायकलची कामं ही या दिवशी ते करतात. तर सायकलसुद्धा रिपेअर करायची आणि गाडीलासुद्धा काहीतरी झाले तर ते जातील. आणि आता इथे सात्विकला भरवते मी, पण तो काही खात नाही, कारण की त्याला मोबाईल पाहिजे. मोबाईल लावून दिला ना की तर तो खातो. आता मोबाईल मी शूट करायला ठेवला आहे, त्याच्यामुळे तो काही खात नाही. खूप नखरे करायला लागला आहे, कारण का आता काही भरवायला घेतलं ना की त्याला मोबाईलच पाहिजे असतो. बऱ्याच वेळा मी खेळणी वगैरे ठेवते पुढ्यामध्ये, पण त्याला आता मोबाईल समोर दिसतोय ना, त्याच्यामुळे त्याला आता मोबाईलच पाहिजे. तर थोडा वेळ दिला, भरवलं पटापट आणि मी आता किचनमध्ये आले. मसाला आधी करून घेते. मला ना चिकन वगैरे बनवायचा असेल ना तर फ्रेश मसाला आवडतो, ते फ्रीजमध्ये ठेवलेला मसाला बिलकुल नाही आवडत. काय माहिती का, सवयच झाली की पटकन फ्रेश मसाला करायचा, मिक्सरला वाटायचा आणि मग फोडणी द्यायची. इतर दिवशी मी ना असं वाटण करत नाही बसत, मग ते कच्चं वाटण करते जर अशी कडधान्याची वगैरे भाजी असली तर, पण वाटण मी काही बनवून ठेवत नाही. आता ते पटापट कांदा वगैरे कट करून खोबरं वगैरे किसून मसाला आधी बनवते आणि सात्विक खेळतो, तो काय आता झोपणार नाही. ज्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी तो परत काही झोपत नाही एकदा सकाळी उठला की, कारण का दीदी असते, ती घरामध्ये असली ना की तो तिच्या पाठूनच जास्त असतो. तिची प्रत्येक वस्तू त्याला पाहिजे, ती काय घेईल ते त्याला पाहिजे, मग दोघांची भांडणं होत असतात. ती इतकी मोठी झाली तिला काहीच कळत नाही, ती बोलते की माझीच वस्तू त्याला का पाहिजे.
मग असं काही ना काहीतरी दोघांचं चालूच असतं. आता इथे मसाला करते आणि अद्रक किसून टाकते, कारण का अद्रक कट करून टाकलं ना की थोडंसं जरी राहिलं की ते रुद्राला नाही आवडत दाताखाली आलेलं. मग असं किसून मी अद्रक मसाल्यामध्ये घेते आणि मग वाटण केलं की छान बारीक होतं ते. आता इथे कांदा, खोबरं, लसूण टाकले, अद्रक किसून टाकलं, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढीपत्ता माझ्या प्रत्येक स्वयंपाकामध्ये असतोच, म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये, डाळीमध्ये, कुठलीही रेसिपी असू द्या त्याच्यामध्ये कढीपत्ता मी घेतेच घेते. आता वाटण करून घेते आणि वाटण करून झालं की मग फोडणी देऊन घेते चिकनला. चिकनचा रस्सा आणि सुकं असं दोन बनवायचं आहे, त्याच्यासोबत तांदळाची भाकरी आणि भात. आता स्वयंपाक बनवायला मला काही जास्त उशीर नाही लागत, मी पटापट बनवते. सिम्पल स्वयंपाक असतो माझा, असं नाही आहे की बरंच काही काही करायचं असतं, एकदम साधं. तर चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. आता चिकनचा रस्सा बनवून घेते आधी आणि मग त्यातूनच ते चिकन काढून सुकं बनवते. तर आता इथे कांदा फोडणीला टाकला आणि कढीपत्ता टाकला, तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकले. आता हे जे चिकन स्वच्छ धुवून घेतले आणि ते छान असं परतून घेईल. चार ते पाच मिनटं मीडियम गॅसवरती झाकण ठेवून त्याचा वास जातोपर्यंत वाफवून घेईल. म्हणजे हा चिकनचा जो उग्र वास असतो ना तो निघून गेला पाहिजे, नाहीतर चिकन चांगलं भाजलं नाही ना की मग त्या रश्श्यामध्ये त्याचा वास वेगळाच येतो. म्हणून चांगलं चिकन भाजायचं मस्त हळद आणि मिठामध्ये, थोडीशी हळद जास्त टाकायची आणि मीठ चवीनुसार टाकायचं. आता इथे ना सगळे मसाले मी कमी टाकते, कारण का मला सात्विकलासुद्धा यातीलच रस्सा बाजूला काढायचा आहे, म्हणून मी सगळे मसाले ना एकदम कमी टाकले. लाल तिखट किंवा गरम मसाला वगैरे एकदम कमी टाकले. आता हे गरम पाणी मी त्या चिकनमध्ये घालेल. मस्त चिकन शिजून झाल्यानंतर त्याच्यासाठी रस्सा बाजूला काढेल आणि मग परत सगळे म्हणजे आपल्या आवडीनुसार, मला तर चिकन थोडंसं स्पायसी आवडतं, मग थोडंसं जास्त लाल तिखट, कलर येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट किंवा चिकन मसाला एव्हरेस्टचा मी वापरते, गरम मसाला थोडासा, हे असे मसाले टाकून परत रश्श्याला छान उकळी येऊन देईल. त्याच्यानंतर मग सुकं चिकन बनवेल, त्याला काही जास्त वेळ नाही लागत. म्हणून ना आता मी बाथरूममध्ये जाऊन कपडे धुवून घेते. कपडे सकाळीच भिजत घातलेले, हे तुम्ही पाहू शकता. छान उकळी आले. कुकरला भातसुद्धा लावला, पण मी कुकरचं झाकण लावून भात नाही बनवत. कुकरला बनवलेला भात नाही आवडत आता सहसा, त्याच्यामुळे मग असं बनवायचा आणि नंतर झाकण ठेवायचं, तो भात छान लागतो. आता चिकनचा रस्सासुद्धा झाला आहे. कोथिंबीर बारीक करून ठेवते आणि सुकं चिकनसुद्धा बनवून घेते. कपडे धुवायला जात होते पण रस्सा वगैरे झाला आहे आणि रुद्राचे पप्पा आता आलेत, त्याच्यामुळे ते कधीही मागू शकतात, म्हणून आता पटकन सुकं चिकन बनवते. त्यासाठीसुद्धा कांदा बारीक कट करून घ्यायचा, कढीपत्ता ते फोडणीला घालायचं. कांदा मस्त लालसर झाला की आपण जे वाटण ठेवलं आहे, आज जे फ्रेश वाटण बनवलं आहे ना ते घालायचं. ते त्याच्यामध्ये सगळे मसाले घालायचे आपल्या आवडीचे. थोडंसं स्पायसी बनवण्यासाठी मिरची पावडर थोडीशी जास्त घालायची, गरम मसाला थोडासा जास्त, एव्हरेस्ट मसाला थोडासा जास्त घालायचा आणि छान परतवून घ्यायचा तो मसाला. थोडंसं पाणी घालून एकदम सुका होतोपर्यंत परतवला ना की त्याची टेस्ट छान येते. आता त्या वाटणामध्ये ना सगळे माझ्या आवडीचे मसाले घातले, थोडंसं पाणी घातलं, परतवून घेतलं. इथे तुम्ही पाहू शकता. आता हे जे चिकनचा रस्सा आहे ना त्यातील सगळं चिकन मी ह्या सुक्या चिकनमध्ये घेते आणि तिकडे फक्त रस्सा रस्सा ठेवते, पियायलासुद्धा आणि भातासोबतसुद्धा. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा गरमागरम, झणझणीत नाही पण मीडियमच असा रस्सा बनवला आहे. आता हे शिजलेलं चिकन ह्या सुक्यामध्ये ट्रान्सफर करते. मी असं वेगळं कच्चं चिकन ठेवत नाही शिजवण्यासाठी, सुकं बनवण्यासाठी. आमच्याकडे कोकणामध्ये हे असंच रश्श्यातलं चिकन काढायचं आणि त्याचंच सुकं बनवायचं. आता याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि चार ते पाच मिनटं गॅस एकदम स्लो करून छान असं शिजवून द्यायचं. शिजलेलं तर आहेच, फक्त चार पाच मिनटं गॅसवरती ठेवायचं. आणि आता ही कोथिंबीर वरून घालायची. सुकं चिकन पण झालं आणि चिकनचा रस्सासुद्धा झाला आहे. आता पटकन जाऊन कपडे भिजत घातले ते धुवून घेते, कारण की एकदा राहिले ना जेवण झाल्यानंतर मला कामं करायला आळस येतो, त्याच्यामुळे जे काही असेल ते जेवणाच्या आधी, म्हणून जे कपडे वगैरे भिजत घातले ते धुवून घेतले. तरी अजून सात्विकची माझ्या आंघोळ बाकी आहे, तर ती संध्याकाळी, आता काही नाही. या दिवशी ना कपडेसुद्धा जास्त असतात धुवायला. शाळेचा युनिफॉर्म असतो रुद्राचा, रुद्राच्या पप्पांची वर्दी असते, एक नाही दोन तीन असतात त्यांच्या, मग ते एकाच दिवशी असं धुवायला निघतं रविवारचं. तर आता इथे ना ऊनसुद्धा पडत नाही आहे, एकदम कमी ऊन पडायला लागलं. आता एकदम धुकं धुकं इकडे दिसायला लागेल. काही दिवसानंतर तर इतकी थंडी म्हणजे काहीच करावं असं वाटणार नाही, इतकी थंडी. आता हे बाहेर तुम्ही पाहू शकता छान चकाचक केलं आहे, म्हणजे काम चालू आहे. जे काही समोर घाण होती, गवत वगैरे खूप होतं, तर ते बऱ्यापैकी काढलं आहे, म्हणजे क्लीन केलं आहे. आणि आता बोलतायत की काही भाजी वगैरे लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, म्हणजे मी आता जाणार आहे पुढच्या महिन्यामध्ये. आणि आता भाजी लावायला सांगतायत, म्हणजे मी लावणार आणि खायला दुसरे येणार, त्यापेक्षा मी लावणारच नाही आहे. आणि बाकी इथे कोणी लावणारसुद्धा नाही आहे, कारण का ही जमीन ना बिलकुल चांगली नाही आहे. मी ना किती वेळा तुळस आणली आणि लावली, पण ती बिचारी तुळस झालीच नाही आहे. आणि माझ्या वरचीसुद्धा आता नवीन आली ना, माझ्या वरची नाही दुसऱ्याच्या वरची, तर तीसुद्धा तुळस आणते. आम्ही फिरायला गेलो ना संध्याकाळचं की ती तुळस घेऊन येते आणि बिचारी लावते, पण तीसुद्धा होत नाही. मी तिला सांगून दमले की नाही होत ह्या मातीमध्ये, तरीसुद्धा ती लावते, पण आता तीसुद्धा थकले. आता इथे तुम्ही पाहू शकता मी आज कपडे भरपूर उशिरा धुवायला घेतलेत, बारा साडेबारा वाजले असतील, नाहीतर इतर दिवशी माझे अर्धे कपडे सुकतात. आणि सात्विक बघा मस्त मजा करतोय. चला आता भाकरी टाकायची आहे मला, भाकरी बनवायची आहे. बाकी सगळा स्वयंपाक झाला आहे. तर मस्त लोखंडाच्या तव्यामध्ये रुद्राला चिकन असलं की भात लागतो, तिला भाकरी काही आवडत नाही, मग मला आणि रुद्राच्या पप्पांना तर छान अशा गरमागरम भाकरी बनवून घेतल्या, तीन भाकरी, त्याच्या पप्पांना दोन आणि मला एक. मला ना कुरकुरीत भाकरी आवडते, मग शेवटची लोखंडाच्या तव्यातली भाकरी ही माझी असते. आता ह्या एकदम सॉफ्ट मऊ भाकरी रुद्राच्या पप्पांना. आणि तव्यामध्ये गॅस मी बंद केला आणि तव्यामध्येच भाकरी ठेवली, ते छान कुरकुरीत होते. आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त चिकनचा रस्सा, सुकं चिकन, कांदा, भात आणि लिंबू.
तर चला, रविवारचं आम्ही जेवण घेतलं. आज सोमवार आहे, नाहीतर काहींना असं वाटेल सोमवारचा व्हिडिओ दाखवते. तर हे कालचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आता आम जेवण वगैरे घेतलं आणि मस्त आरामसुद्धा केला. आराम म्हणजे आम्ही झोपलो नाही, असंच फक्त लोळत बसलो. सात्विक झोपला होता, आता तो सुद्धा उठला आहे. तर उठल्यानंतर मग हे असं किचन वगैरे आवरून घेते. तेव्हा मी लगेच काही आवरलं नाही, कंटाळा येतो. एकदा खाऊन झालं ना की भरपूर आळस येतो, काम करायची इच्छा होत नाही. जितकं काम आधी होईल ना तेवढंच काम. आता उठल्यानंतर ना हे किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते. आणि उद्याच्याला ना मला इडलीचं बॅटरसुद्धा बनवायचं होतं, तर ते मी आधी बनवून घेतलं. त्याच्यानंतर भांडी सगळी घासून घेतली, भांडी व्यवस्थित लावून घेतली आणि आता किचन ओटा क्लीन करते, किचनची शेगडी वगैरे. रात्रीचा स्वयंपाक काही बनवायचा नाही आहे. रविवार असला ना की दोन टायमाचा स्वयंपाक मी दुपारीच बनवते. आणि सहसा रात्रीचं सगळंच पाहिजे असं नाही आहे, रुद्राच्या पप्पांचं सुद्धा तसं नाही आहे, काही असलं तरी चालतं. ज्या दिवशी काहीच नसेल ना त्या दिवशी पोहे जरी बनवून दिले ना तरी चालतात. आता थोडासा मला भात बनवावा लागेल फ्रेश, कारण का सात्विकलासुद्धा रुद्रालासुद्धा, आणि थोडासा सकाळचा आहेच म्हणजे दुपारचा. तर बऱ्यापैकी कामं माझे झालेत. सात्विकला आंघोळ घालून घेते, मी सुद्धा फ्रेश होते आणि उठल्यानंतर लगेच कामाला लागले ना. तर आता गरम गरम कॉफी बनवते. रुद्राचे पप्पा दोन टाईम कॉफी घेऊन ना पाच ते सहा किलो वेट कमी केलं आहे आणि मलासुद्धा तेच सांगतात की तूसुद्धा कॉफी चालू कर, वजन कमी होतं. पण बाकी खाण्यावरती सुद्धा त्यांचं कंट्रोल असतं. तसं मी घरी असते, माझं काही खाण्यावरती कंट्रोल नसतं, मी काही ना काहीतरी खात असते, त्याच्यामुळे वजन माझं काही कमी होत नाही आणि वाढतसुद्धा नाही. म्हणजे जितकं आहे ना तितकंच आहे, मागे पुढे बिलकुल काहीच नाही होत. आता वर्ष दीड वर्ष झाले, म्हणजे सातवी झाल्यानंतर माझं वजन वाढायला लागले ना, आणि जे वाढले ना तिथे येऊन थांबले, त्याच्या पुढेसुद्धा जात नाही आणि कमीसुद्धा होत नाही. तर असो, आता मस्त कॉफी घेते, त्याने सांगितल्याप्रमाणे झालं कमी तर झालं कमी. आणि चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. बऱ्याच जणींना रुटीन बघायचं असतं, खूप जणींच्या कमेंट असतात की ताई रुटीन दाखवत जा, बाकी टिप्स वगैरे राहू दे, पण जे दिवसभर काही करतेस ना ते दाखवत जा. तर आज म्हटलं चला रविवारचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.